12 राशीमधील सगळ्यात धार्मिक कोणती रास असेल तर ती धनु राशी आहे. धनु राशीचे लोक आशावादी मानल्या जातात. असे दिसून आले आहे की धनु राशीचे लोक स्वभावाने चांगले, आनंदी आणि आध्यात्मिक स्वभावाचे असतात. प्रतिकूल परिस्थितीतही लोक आपला संयम गमावत नाहीत. जीवन जगण्याचा त्यांचा दृष्टिकोन सकारात्मक आणि ऊर्जेने भरलेला असतो. धनु ही पुरुषप्रधान विषम संख्या असलेली अग्नितत्वाची सात्विक वृत्तीची अशी राशी आहे. या राशीचा स्वामी गुरु असून या राशीमध्ये केतूचे मूळ नक्षत्र, शुक्राचे पूर्वाषाढा आणि रवीचे उत्तराषाढा एक चरण अशी 3 नक्षत्रे येतात. त्यामुळे या राशीवर राशी स्वामी गुरु बरोबरच केतू, शुक्र आणि रवीचा प्रभाव आहे. या राशीत सर्वाधिक गुरुचा प्रभाव असल्याने बौद्धिक क्षमता, ज्ञानाने परिपूर्ण अशी ही रास म्हणून ओळखली जाते. आध्यात्मिक मठ, देवस्थाने इत्यादींशी धनु राशीचा संबंध असतो. या क्षेत्राशी जुळलेल्या कार्याशी धनु राशीच्या व्यक्तींचा संबंध असतो. तर अशा या आध्यात्मिक, धार्मिक, प्रामाणिक राशीचे जानेवारी 2025 चे मासिक राशी भविष्य कसे असणार आहे, चला जाणून घेऊया. जानेवारी महिना धनु राशीसाठी त्यांच्या सीमा वाढवण्यात आणि नवीन अनुभव शोधण्यात घालवला जाईल. या महिन्यात तुमची नैसर्गिक उत्सुकता आणि साहसी स्वभाव आणखी वाढेल. तुम्हाला तुमच्या जीवनात नवीन दिशा घेण्याची प्रेरणा मिळेल आणि तुमच्यासाठी विविध संस्कृती, कल्पना आणि अनुभव जाणून घेण्याची तीव्र इच्छा असेल. तुम्हाला नवीन कौशल्ये शिकवण्यासाठी, शैक्षणिक क्रियाकलापांमध्ये सहभागी होण्यासाठी किंवा एखाद्या विशिष्ट विषयाचा सखोल अभ्यास करण्यासाठी प्रेरणा मिळेल. अध्यात्माकडे कल असलेल्यांना हा महिना आध्यात्मिक प्रवासाला निघण्याची संधी देऊ शकतो. मंदिराला भेट देणे असो, ध्यानाचा अभ्यास असो किंवा धार्मिक शास्त्राचा अभ्यास असो, तुमचे अनुभव तीव्र आणि जिव्हाळ्याचे असतील. तथापि तुम्हाला तुमच्या जबाबदाऱ्या आणि वचनबद्धतेचा मागोवा ठेवावा लागेल. नवीन गोष्टीच्या शोधात तुमच्या जुन्या कामांकडे दुर्लक्ष करणे हानिकारक ठरू शकते. तुमचा वेळ आणि ऊर्जेचे योग्य व्यवस्थापन करा. तुम्ही तुमच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात योग्य संतुलन राखता याची खात्री करा. या काळात आरोग्याची विशेष काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. तुमची सक्रिय जीवनशैली आणि व्यस्त वेळापत्रक आरोग्याच्या समस्यांकडे दुर्लक्ष करणे खूप जास्त असू शकते. किरकोळ आजारही हलक्यात घेऊ नका. नियमित आरोग्य तपासणी करा आणि आपल्या आहाराकडे विशेष लक्ष द्या. तुमच्या दैनंदिन जीवनात योग आणि ध्यानाचा समावेश करा, ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्य दोन्ही सुधारेल. जानेवारी महिन्याच्या शेवटी तुमच्यामध्ये आध्यात्मिक शक्ती निर्माण होतील आणि तुम्ही तुमच्या पराक्रमाने तुमचे भाग्य घडवण्यात यशस्वी व्हाल. मनोरंजनाच्या साधनांमध्ये तुमची आवड वाढेल. घरामध्ये भौतिक सुखसोयी आणि साधनांमध्ये वाढ होईल. तुमच्या बोलण्यात गोडवा येईल. कौटुंबिक सदस्यांसोबत आनंद राहील आणि मालमत्ता खरेदी विक्रीसाठी हा महिना अनुकूल आहे. पालकांशी संबंध चांगले राहतील. समाजात प्रतिष्ठा वाढेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना लाभदायक राहील. उच्च शिक्षणाची संधी मिळेल.
प्रेम प्रकरणात वाद टाळा. मुलांच्या प्रगतीमुळे आनंद मिळेल. न्यायालयीन प्रकरणांमध्ये अनुकूल परिणाम होतील. पती पत्नीमध्ये सामान्य प्रेम राहील. या महिन्यात धनु राशीच्या व्यक्तींची प्रगती होईल. नवीन प्रकल्पांसाठी परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. प्रकल्प पूर्ण झाल्यावर तुम्हाला बक्षीस देखील मिळू शकते. या महिन्यात स्थानिकांचा खर्च वाढू शकतो. या महिन्यात आरोग्याबाबत सावध राहण्याची गरज आहे. धनु राशीच्या लोकांसाठी करिअरच्या दृष्टिकोनातून हे चांगले सिद्ध होईल. या महिन्यात तुम्हाला करिअरमध्ये यश मिळू शकते. करिअरमध्ये व्यक्तीला मेहनतीचे फळ मिळू शकते आणि प्रमोशन मिळू शकते. लोक निर्धार आणि धैर्यवान आहेत, त्यामुळे करिअरमध्ये मदत होईल. जर व्यक्तीने व्यवसाय केला तर त्याला चांगले परिणाम मिळू शकतात. या महिन्यात लोकांना भागीदारी व्यवसायात यश मिळू शकते. व्यक्तीला व्यवसायासाठी प्रवास करावा लागू शकतो. धनु राशीच्या विद्यार्थ्यांना या महिन्यात 29 जानेवारी नंतर चांगले यश मिळेल. तुमची एखादी परीक्षा 29 जानेवारी नंतर असेल तर चांगली यशस्वी ठरेल. तुम्ही शिक्षणाविषयीचे कोणतेही निर्णय किंवा ॲडमिशन 29 जानेवारी नंतर घ्यावे. धनु राशीच्या प्रेमी जोडप्यांनाही काळजी घ्यावी लागेल. तुम्हाला 29 जानेवारीपर्यंत त्यांची काळजी घ्यावी लागेल. दोघे एकमेकांना समजून घेणार नाहीत. दोघांच्या स्वभावात फरक, हट्टीपणा दिसून येईल. त्यामुळे तुम्ही आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवावे, कारण तुम्ही छोटे छोटे वाद घालाल, पण 29 जानेवारी नंतर तुमच्यातील गैरसमज दूर होतील. तुमच्या नात्यात प्रेम वाढेल. धनु राशीच्या वैवाहिक जोड्यांना हा महिना 4 जानेवारी नंतर खूप चांगला जाईल. तुमच्या जोडीदाराच्या सर्व समस्या दूर होतील. जोडीदाराच्या आरोग्यात सुधारणा होईल. जोडीदाराला चांगला लाभ होईल. तुम्ही दोघे प्रवास कराल, फॅमिली प्लॅनिंग कराल. तुमचे वैवाहिक जीवन सुखमय असेल. धनु राशीच्या व्यक्तींना 14 जानेवारीपर्यंत भाग्याची उत्तम साथ लाभेल. त्यामुळे तुम्ही कोणतेही महत्त्वाचे काम, शुभ कार्य, गुंतवणूक, नवीन कामाची सुरुवात, खरेदी, प्रवास, मीटिंग अशा शुभ गोष्टी 14 जानेवारी अगोदर कराव्यात. उत्तम फळ मिळेल. धनु राशीच्या व्यक्तींना करिअरमध्ये थोडी सावधानता घ्यावी लागेल. तुम्हाला कामात असंतुष्टी जाणवेल, पण 24 जानेवारी नंतर तुमची कामे पूर्ण होतील. निर्णय घेताना घाई करू नका. धनु राशीच्या व्यावसायिकांना हा महिना लाभदायक ठरेल.